तमाम भागीदार सब आयवाळी पिढी आशीर्वाद लेन निकळता येता। ई बात ध्यान रखाडतानी सहकार्य करेल एकमेकान। आणि ये सरकार काळ वेते की तमाम भी काही शिक्षा, तमाम भी काही गोरमाटी हमार भाईवान सोबत गरजतो। एक बात ध्यान रखाडेर छ। सारी शांतताती आपणे। बोलो सेवालाल महाराज की। एकच सेना। आपणे डपडावाळेन भिया इंदुर मुनांगार छे आता गाडी लाल डपडावाळे नायर छे, से भाईबंद। डपडावाळे भी आओ। डपडावाळे भी आओ, जरा ध्यान दो, जरा आवाज सावू। जे जे सूचना, जे जे प्रोटोकॉल छ, ये वाते सब हमने ध्यान देर छ। हमने शांतताती ऐतिहासिक मोर्चा।
सेनुन विनंती छ, चाले टाइमेन आरामेती चालेर छ, गडबड करेर छेनी। डाग लागे जर ते आपणेन, तो तरुण भाई तरुण से विनंती छ, भाई गडबड करो मत, गोंधळ करो मत।
एकच भाऊ, एकच भाऊ। विजय चौकमध्ये होणारी घुसखोरी, विजय चौकामध्ये होणारी घुसखोरी। ब्लॅक कमांडो, व्यवस्थित आपण ब्लॅक कमांडो सहकार्य करायचं। जे जे पब्लिक करी द्या, सगळे जवानाने जमीन दकान निकल पड़ेगा आपण की हम भी शिस्त करें। अरे गोरू के सम्मान में, गोरू के सम्मान में, अरे देश, अरे देश का नेता कैसा है? अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। घुसखोरी नहीं। गोरू के सम्मान में।
भाई बहन सगळा तो ध्यान रखो। ये मोर्चा सारू तमने कोई उत्साह वाळे छ, तमने कोई गाळी देवाळे छ, तमने कोई भांडे वाळे छ, तो असो कोई कृति दिखाए, असो कोई कृति करता दिखाए, तो उन्होंने माफी मांगने करून हात जोडून नम्र विनंती करायचं का बाबा आहे छोड द्यायचा। बार बार सेवा सेवा तमने विनंती करायचं। तमाम हमारे दिनेश गोरमाटी लोग हुआ, तमाम को स्वागत मानते हुआ, तो गाडी रांग कोई जाहीर छेनी, ये बात तमेन दखल लेर छ। तमेन सेवाभायार सोगन छ, गाडी रांग कोई जाहीर छेनी, से गाडी लायर छ। तमेन भी दखाव लेर छ कि हम भी एक जाग आ सकाछा, एक जाग बेस सकाछा, आणि हम भी संवैधानिक पद्धतीती हमारा हक अधिकार मळा सकाछा। ये बात तमेन दखल लेर छ मारी याडियो।
हेलो। कोई आंग मत जाओ गाडी। शिस्तेती चालो भाईयो। दनियान दकाळा निकळ पडेचा, अरे क्रांती घडा निकळ पडेचा। तमेन सेवालालेर सोगन छ, कोई आंग मत जाओ। जे पब्लिक उभी छ, संजय सर लार रो, प्लीज। तमेन सेवालालेर सोगन छ। अरे क्रांती घडा निकळ पडेचा। अरे लोकुन दकाळेचा की हम भी एके जाग भळ सकाछा, एके जाग बेस सकाछा, एके जाग काहीतरी कर सकाछा। ही लोकुन दकाळेचा। कोई आंग आंग मत जाओ। तमेन सेवालालेर सोगन छ। केनी गालगोट न लागता, शांततेती आपल्याला मोर्चा काढायचा। जे आघाडी जे भाई बंध, जे याडी नाम नवीन चल्यारी छ, म्हणून आपण साईड द्यायचं, म्हणून लार याडी बेनेनु नाही जाय द्यायचं, याचा विनंती तुम्हाला भाई बंध सगळा। लार, लार मोकळा मोकळा यायचं जरा, याडी बेने यांनी आंग चल्यारी छ। अब नवीन याडी बेने चल्यारी छ आपली, म्हणून आपण जागा द्यायचं आणि लार याडी बेनेनु करा जाय द्यायचं। माटी मनक्यान बी लार थांबेरचं, बेनु लार।
सेल मारला तर संदेश लार जान सेल उभरेचं।
वागेने डरकारी फोडायचं आणि वागे नाही चालायचं। कोई आंग आंग कसेन जारे भाई? शिस्तेती चालो नी। तमेन सेवालालेर सोगन छ। शिस्तेती चालो। अरे वागेने डरकारी फोडवा तम हम गोर छा। का? हे जे तम जे आई भैया, तम भी थोडा लार येता, तम गाडी आंग आंग मत जाओ। प्रोटेक्शन येवा। Black commando, black commando विनंती छ की तम पब्लिक ज्यादा ती ज्यादा लार लोको। लार काढो पब्लिक। एक नारा दो, सबने सब नारा दे दो। बोलो गोरू के सम्मान में,
गोर सेना मैदान में।
गोरू के सम्मान में,
गोर सेना मैदान में।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कुणाच्या बापाचं।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कोणाच्या बापाचा।
नहीं चलेगी, नहीं चलेगी। दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी।
दादागिरी नहीं चलेगी।
अरे देश का नेता कैसा हो?
संदेश भाऊ जैसा हो।
अरे देश का नेता कैसा हो?
संदेश भाऊ जैसा हो।
शिंदे फडणवीस अजित करायचं का?
तमने सेन विनंती छ, गाडी लार चालेर छ, गाडी लार चालेर छ, लोक कमांडो। सेन विनंती करे मावतो के सेन लार काढेर छ। अरे, ये दुनियार माई, ये जगेर माई, तम हम वागेर औलाद छा, वागेर औलाद तू छा तो जे टाइम आजूबाजू लोक विनंती करे मावतो, जे गाडी रांगा चाल रो छ, तम सेवाभाया सोगन छ, तमार दिलेम जर गोरमाटी लोई हुयो, तम जर सेवाभायान मानते हुयो, आणि तम खरे सेवाभायार अनुयायी हुयो, तो तम गाडी लार चाले छ बाबा यो।
गाडी गेलो तर भेटी भेटी उभा, भेटी भेटी।
लोकून बता देतो की हम एक जाग हा सकता, हम एक जाग बेस सकता।
संदेश दा कने जे पब्लिक छ, प्लीज थोडा मोकळे मोकळे येता भ्या। थोडा गरमीर माहोल छ, थोडा मोकळे मोकळे येता भ्या। सेन विनंती छ, संदेश दा कनती जे जास्त गडबड येरो छ, थोडा मोकळे मोकळे येता भ्या। प्लीज भ्या। सेन सेवालालेर सोगन छ। आज तम हम इतिहासेर साक्षीदार एक
एकच सेना।
गोर सेना।
एकच सेना।
गोर सेना।
कोण आयो रे, कोण आयो?
गोर सेना रो वाघ आयो।
कोण आयो रे, कोण आयो?
गोर सेना रो वाघ आयो।
एकच भिया।
संदेश भिया।
एकच भिया।
संदेश भिया। नहीं चलेगी, नहीं चलेगी। घुसखोरी नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी।
बोगस घुसखोरी नहीं चलेगी।
अरे, देश का नेता कैसा हो?
संदेश भाऊ जैसा हो।
देश का नेता कैसा हो?
संदेश भाऊ जैसा हो।
गोरू के सम्मान में।
गोर सेना मैदान में।
गोरू के सम्मान में।
गोर सेना मैदान में।
लाल लाल।
सेवालाल।
लाल लाल।
सेवालाल।
एकच सेना।
गोर सेना।
एकच सेना।
गोर सेना।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कोणाच्या बापाचं।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कोणाच्या बापाचं।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कोणाच्या बापाचं।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
बोगस घुसखोरी नहीं चलेगी।
गोरू के सम्मान में।
गोर सेना मैदान में।
देश का नेता कैसा हो?
संदेश भाऊ जैसा हो।
देश का नेता कैसा हो?
संदेश भाऊ जैसा हो।
कुण आयो रे, कुण आयो?
गोर सेना रो वाघ आयो।
कुण आयो रे, कुण आयो?
गोर सेना रो वाघ आयो।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कोणाच्या बापाचं।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कोणाच्या बापाचं।
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
बोगस घुसखोरी नहीं चलेगी। सेवालाल महाराज की जय।
तुम्ही आम्ही एका ऐतिहासिक स्थळाचे साक्षीदार होण्यासाठी जमलेलो आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये या इतिहासाच्या पानावर कुठेतरी या गोष्टींचा इथं जवळपास विजय प्रवर्गामध्ये येणाऱ्या 14 जातींच्या न्याय हक्कासाठी मित्र हो, या विजय प्रवर्गामध्ये होणाऱ्या घुसखोरीला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आमच्या वडिलांच्या, आईच्या हातातून होणारे कष्टाचे काम, मेहनतीचे काम, रोडाचे काम, अरे किती दिवस ते करणार आहे? का ते डोक्यावर नेऊन ठेवलेलं आहे का त्यांनी की आम्ही हेच काम करायचं, एवढे दिवस करायचं? आमच्या या सन्मानासाठी तुम्ही आम्ही आमच्या पोराच्या भविष्यासाठी इथं आलो आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, एक दिवस शांततेने आमचा जो संविधानिक लढा आहे, त्या संविधानाच्या मार्गाने तुम्हाला आम्हाला घ्यायचं आहे. हे लक्षात असू द्या मित्र. सगळा सेन गणगोतो, लार थांबो मार भाईबंद, सगळा सेन गणगोतो। लार थांबेच, संदेश भी लार थांबेच। कोईच माटी मनक्या मुंडा नाही, सारी लार थांबेच। टोटल माटी मनक्या लार थांबेच। संदेश
टोटल गोरमाटी लोक लार थांबून लार गाडी लार।
थांबेच। अरे भैया, सबने ना विनंती कर करन गळो सुकागो, भैया सेन लार थांबो। शिस्ते चालो रे भैया। तमेन सेवालाले सोगन छ, शिस्ते चालो। तमेन दका देतो। आज ये इतिहासेर रेकॉर्ड आपण साक्षीदार छा। तो सेन शिस्तेती चालो, तमेन सेवालाले सोगन छ। देव, अभी नहीं तो कभी नहीं। आज जागे तो सवार आप आए वाले बाल बच्चा काहीतरी मळे, थोडा शिस्ते चालो भ्या। गळो सुकारो तो केकेन तमेन। तमेन सेवालाले सोगन छ। सब पब्लिक आपल्या संदेश संदेश आजूबाजू लाटी रेसो, कोई गडबड मत करो भिया। केनी गालगोट न लागता, ई मोर्चा तमेन हमेन सफल बनायचो। एरे सारू सेन शांततेती चालो, कोई गडबड न करता, कोई शिस्त न तोडता, सेन विनंती छ। आपण या ठिकाणी संविधानाच्या मार्गानं, इथं संविधानाच्या मार्गाने या लढाईत आपण भागीदार झालेलो आहे, याची तुम्ही आम्ही सगळ्यांनी जाण ठेवायची आहे माझ्या बंधूंनो. विजय प्रवर्गामध्ये होणारी घुसखोरी कुठेतरी थांबली पाहिजे. आपल्या मुलाबाळाचं भवितव्य कुठेतरी धोक्यात आहे. आपण याच्यासाठी इथं लढा देण्यासाठी आलो आहे. ही गोष्ट तुम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे माझ्या बंधूंनो. येथील शासनाला, येथील प्रशासनाला तुमच्या आमच्या वेदना कळत कसे नाही? हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आम्हाला लढायचं मित्रांनो. एक दिवस लढून थांबायचं नाही माझ्या भावांनो. याच्यासाठी संयमाने लढायचं आहे, कारण संयमाने सदन होता येतो, ही गोष्ट लक्षात ठेवा माझ्या भावांनो.
सर्वांना विनंती आहे, पुढे कोणी जायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. प्रोटोकॉलनुसार आपल्याला मोर्चा आंदोलन करत राहायचं आहे. गेल्या 10 वर्षापासून आम्ही संघर्ष करतो, गेल्या 10 वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय. आम्हाला एका दिवसाचा हा संघर्ष नाही, त्याच्यामुळे आम्हाला थकायचं नाही मित्रांनो. प्रोटोकॉलनुसार शांततेने संविधानिक मार्गाने आम्ही हा जो लढा लढतोय, या संविधानिक मार्गाने लढा लढतोय, याला आम्हाला सगळ्यांना प्रतिसाद द्यायचा. आमचे नेते माननीय sandesh chavan यांच्या नेतृत्वात आम्हाला संविधानिक पद्धतीने हा लढा आम्ही पुढे घेऊन चाललो. याला आपल्याला शांततेने आमचे जे ब्लॉक कमांडर आहे.
बोलो सेवालाल महाराज की। एक सेना, एक सेना,
गोर सेना।
लाल रे लाल, लाल रे लाल, आरक्षण आमच्या हक्काचं।
सेवालाल। सेवालाल। नाही कोणाच्या
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कोणाच्या बापाचं। अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी।
बोगस घुसखोरी नहीं चलेगी।
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी।
बोगस घुसखोरी नहीं चलेगी।
अरे गोरू के सन्मान में।
गोर सेना मैदान में।
गोरू के सन्मान में।
गोर सेना मैदान में।
अरे आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कोणाच्या बापाचा।
आरक्षण आमच्या हक्काचं।
नाही कोणाच्या बापाचा।
अरे देश का नेता कैसा हो?
संदेश भाऊ जैसा हो।
अरे देश का नेता कैसा हो?
संदेश भाऊ जैसा हो।
कुण आयो रे, कुण आयो?
गोर सेना रे वाघ।
कुण आयो रे, कुण आयो?
गोर सेना रे वाघ।
गाडी लगा, कोई गडबड मत करो। ए भैया, भैया, कोई गडबड मत करो।
हेलो भाइयों, कोई गडबड मत करो, शिस्तीती एकदम। आपण आंदोलन एकदम शिस्तीती करायचं।
हम गोर सेना एक, हम गोर सेना एक, हम गोर सेना एक, जत लात मारिया, ओत पाणी काढिया। कमांडो विजय, कमांडो विजय, गाडी कनाडू।
देव, ते साइड दे दो, गाडी लगाई दो।
अरे कमांडर विनंती तर साखळी करो, साखळी बढाओ कमांडो, पटापट साइड साखळी बढाओ, गोल साखळी करो कमांडो कच्चो, गोल साखळी बढाओ कमांडो, गोल साखळी, हेटो बेटो, ते हेटो बेटो।
कमांडो।
अय्यो, हेट बेठ जाओ, हेट बेठ जाओ। एक वणा कोनी, 17 वणा के दिनो भाऊ, आपणेन शांततेशी आंदोलन पार करेर छ आणि तम सारियन मदत करियो तो वो आचो दिखाय। कारण सारी युवा पपोनान मार विनंती छ की तम सारियन हेट बेठ जाओ। 10-15 मिनिटं तो शांत बेठो। आपणी भेना सारी तडके माई बेटी छ, सारी भुंजागी बापडी है। तो तम भी शांत बेठो आणि व्यवस्थित कार्यक्रम आपण पार पाडा। बेठ जाओ सारियन हेट।